प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या कॉमेडीनं महायुती सरकार चांगलंच खवळले. ज्यांच्या बंडावर कुणालनं विडंबनातून फटकारे ओढले त्या शिंदेंच्या समर्थकांनी कामराचा स्टुडिओ फोडून आपला संताप व्यक्त केलाय. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे असे खडे बोल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुनावलेत, तर अर्बन नक्षल असाही त्याचा उल्लेख केलाय. या कुणाल कामराचा नेमका प्रवास कसा राहिलाय, त्याचं विडंबन काव्य त्याला अटकेसाठी पुरेसं ठरू शकतं का, यासह विविध मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. eknath shinde यांच्या गाण्यावरून kunal kamra पुन्हा वादात सापडलाय. त्यानं माफी मागावी अशीही मागणी केली जाते, मात्र न्यायालयानं सांगितल्याशिवाय आपण कदापि माफी मागणार नाही असं त्यानं स्पष्ट केलंय. खरं तर कुणाल कायमच चर्चेत राहिलाय. त्यानं सुरुवातीच्या काळात जाहिरात क्षेत्रात जवळपास अकरा वर्ष काम केलं. दोन हजार सतरामध्ये त्यानं रमित शर्माच्या साथीनं शटअप या कुणाल हे पॉडकास्ट सुरू केलं होतं. या कार्यक्रमात कुणाल हा राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते तसेच सेलिब्रिटींशी गप्पा टप्पा मारायचा. त्यानंतर तो स्टँडअप करू लागला. या काळात तो त्याच्या राजकीय भूमिकांमुळं अनेकदा वादात सापडला. सोशल मीडियावरील त्याच्या पोस्टही वादग्रस्त ठरल्या. यामुळं त्याला मुंबईचं घरही सोडावं लागलं. दोन हजार एकोणीसमध्ये त्याला त्याचे शोही रद्द करावे लागले होते. विमान प्रवासात पत्रकार अर्णब गोस्वामी याच्याशी वाद झाल्यानंतर कामरा चर्चेत आला होता. भारत जोडो यात्रेत तो राहुल गांधी यांच्यासोबत सहभागी झाल्याचंही दिसून आलं. त्यामुळे त्याच्यावर पक्षपातीपणाचेही आरोप झाले. एकूणच त्याचा प्रवास लक्षात घेतला तर सध्याच्या सरकारविरोधात व सत्ताधारी नेत्यांविरोधात त्यानं सातत्यानं कॉमेडी केल्याचं पाहायला मिळतं. आता अशा कॉमेडीचा कलाकाराला अधिकार असतो का असा प्रश्न निर्माण होतो. खरं तर आपल्याला विडंबनाचा मोठा इतिहास राहिला आहे. हिंदी काव्य असो वा मराठी, विडंबनातून टीकेचे बाण मारण्याची संधी कवींनी सोडलेली नाही. हे सगळे बघता कवितेवरून कामराला माफी मागावी लागेल का असा प्रश्न विचारला जातोय. पण कामरा याने म्हणूनच चालाखीने न्यायालयाने सांगितले तर माफी मागू असं म्हटलंय, पण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा लक्षात घेतला तर कुणालची विडंबन कविता त्यातून सुटते असं तज्ज्ञ मंडळींचं म्हणणं आहे. असं असलं तरीही थोड्या थोडक्या कारणामुळं कलाकारांवर कारवाई झाल्याची उदाहरणं सापडतात. भुजबळ यांच्यावरील टीकेनंतर त्यांच्या समर्थकांनी एका टी व्ही चॅनलचा स्टुडिओ फोडला होता. मोदींचे अर्कचित्र काढले म्हणून एका चित्रकाराला अटक झाली होती. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींचं व्यंगचित्र फॉरवर्ड केल्यानं एका प्राध्यापकाला अटक करण्यात आली होती. एखादी कलाकृतीत आपलं कौतुक असेल तर तिला डोक्यावर घ्यायचं आणि टीका असेल तर त्याला विरोध करायचा, हे बहुतेक राजकीय पक्ष आणि नेत्यांचं धोरण राहिलंय. धर्मवीर चित्रपटातून eknath shinde यांची वेगळी इमेज तयार करण्याचा मनसुबा लपला नाही.
या चित्रपटाला शिंदे आणि कंपनीकडूनही मोठं बळ दिलं गेल्याचं सांगण्यात येतं. परंतु कुणाल कामराची विडंबन कला मात्र शिंदे समर्थकांना सहन झाली नाही आणि त्यांनी फोडाफोडी केली. ठाकरे सेनेचे नेते संजय राऊत यांनी याला औरंगजेबी वृत्ती म्हटलंय. कुणालचा स्टुडिओ फोडल्यानंतर आता त्याच्यावर कारवाई होणार का याकडेही सर्वांचं लक्ष लागलंय. एक टीकात्मक कविता अटकेसाठी पुरेशी ठरणार नाही असं काही तज्ज्ञ सांगतायत, पण त्या पलीकडे जाऊन राज्यकर्त्यांनी अशा कारवाया केल्याचा इतिहासही आहे. हे लक्षात घेता तशी शक्यताही नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, कामराला अटक होईल का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.